ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
चाळीसगाव तालुक्यात मोठ्या प्रमाणावर राज्यात बंदी असलेला पानमसाला व सुगंधित तंबाखूची विक्री होत असल्याची माहिती अन्न व औषध प्रशासनाचे गुप्तवार्ता विभागास मिळाली. त्यावरून अन्न व औषध प्रशासन नाशिक कार्यालयाच्या सह आयुक्त संजय नारागुडे यांनी जळगाव दौरा करत अन्न सुरक्षा अधिकारी गुप्तवार्ता अविनाश दाभाडे व जळगाव कार्यालयाचे अन्न सुरक्षा अधिकारी शरद पवार यांचे पथक तयार करून चाळीसगाव येथील प्लॉट नंबर 27A MIDC Chalisgaon येथील गोडाऊनवर छापा घातला असता सादर गोडाऊनमध्ये राज्यात प्रतिबंधित असलेला विमल पान मसाला व सुगंधित तंबाखूचा साठा विक्रीकरिता साठवलेला मिळून आला. घटनास्थळी पोलीस बोलावून सदरील मालाची मोजदादी केली असती तब्बल 22,41,800 रुपये किमतीचा 61 पोते विमल पान मसाला व सुगंधित तंबाखूचा साठा मिळून आला. प्रशासनाच्या पथकाने सदरील साठा जप्त करून गोडाऊन सील केले. सदर प्रकरणी दत्तू लालदास बैरागी वय 29 वर्षे राहणार चाळीसगाव या इसमाच्या विरोधात भादवी कलम 328, 188, 272, 273 तसेच अन्न सुरक्षा व मानदे कायद्याअंतर्गत चाळीसगाव पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला. सदरील प्रतिबंधित साठा पुरवठादार उत्पादक यांचा शोध चाळीसगाव पोलीस स्टेशनचे अधिकारी करीत आहेत. सदरील कारवाई ही अन्न व औषध प्रशासन मंत्री नामदार धर्मराव अत्राम व अन्न सुरक्षा आयुक्त अभिमन्यू काळे यांच्या नेतृत्वाखाली व समाधान पवार सह आयुक्त दक्षता अन्न व औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य मुंबई, संजय नारागुंडे सह आयुक्त नाशिक विभाग, SK Kamble सहाय्यक आयुक्त अन्न जळगाव यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक गुप्त वार्ताचे अन्न सुरक्षा अधिकारी अविनाश दाभाडे व अन्न सुरक्षा अधिकारी शरद पवार जळगाव यांच्या पथकाने केली असून पुढील तपास चाळीसगाव पोलीस ठाण्याचे अधिकारी करत आहेत. Bureau report, star Lokshakti news, Chalisgaon.